म्हणून या जलयुक्त शिवाराचा आराखडा ज्यांनी कोणी केला असेल, आम्ही कमिटीमध्ये डॉक्टर साहेब नाही आहे, बरोबर आहे, तुमचे अधिकारी लोकच त्याच्यामध्ये आहे, तहसीलदार आहे, SDO आहे, तुम्ही ते जातीने लक्ष द्या. या योजनेचा फायदा हा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. आणि ज्या गावांमध्ये शेती चांगली पिकते तिथे 10 वर्षानंतरही अजून जलयुक्त शिवार कार्यक्रम राबविला गेला नसेल त्याला प्राधान्य द्या. आणि नाही तर पुढच्या वर्षी तुम्ही प्रतीक्षा यादी करून या ना, पुढच्या वर्षी कोणते गावं घ्यायचे ते एकदाची पूर्ण एक्सरसाइज करून ती पूर्ण संपून टाका. तुम्ही लोक आहे त्या कमिटीमध्ये, तहसीलदार आणि BDO, मला माहित नाही आहे, आम्ही नाही आहोत. सदस्य आहे म्हणजे का बसत थोडी आहे, इनपुट द्या ना त्याच्यामध्ये. तुम्हाला जिथून मुरुम जास्त निघते असे गावं घ्या ना एकच कमिटी.
हो,
हे आम्ही आता आम्ही पाठवू, तुम्ही प्रस्ताव पाठवा ना मॅडम, प्रस्ताव पाठवा, आम्ही सांगतो त्यांना. जलसंधारण इथेच बसले आहे, प्रत्येकात तुम्ही सांगून द्या. आपल्या सर्वांना इरिगेशनची परिस्थिती ही प्रत्येकच कृषी सहाय्यकाला जी माहिती आहे ती दुसऱ्या कोणाला माहिती नाही. कित्येकच पाटचाऱ्या, कित्येकच कॅनल्स कुठं कुठं खराब आहे, तुमच्याकडून एक आम्हाला द्या ना बाबा मधुगंगाचे पाटचाऱ्या चालू नाही आहे, इथे जर पाटचाऱ्या चालू झाल्या तर आम्ही हे पिकं घेऊ शकतो. असं कन्सॉलिडेटेड होलिस्टिक अप्रोच जोपर्यंत कृषी विभाग घेणार नाही.
जे कामं झाले ते बोगस झाले आहे. मी जेईला कंप्लेंट केली पण त्याचं कामच नाही झालं.
ते चंद्रभागा असेल, आमचा कोलार असेल, ह्या सर्व इरिगेशन पोटेन्शियलचा फायदा काय? शेवटी शेतकरी अजूनही कापूस आणि सोयाबीनवर आहे. याचा सर्वात मोठा जर आरोप कोणावर ठेवता येत असेल तर तो कृषी विभागावर. अजूनपर्यंत भाजीपाल्यावर का नाही लोक आले? एवढे मोठमोठे सिंचनाचे प्रकल्प आहे, त्या उमरीचा प्रकल्प आहे, लेकरा नाल्याचा प्रकल्प आहे, अजूनही त्या भागातले लोक ऊसावर का नाही आले, भाजीपाल्यावर का नाही आले, फुलशेतीवर का नाही आले? अजूनपर्यंत ते पारंपरिक पिकं काऊन लावून राहिले? तर म्हणून आमच्या या दोन्ही तालुक्यामध्ये नवीन पीक पद्धती हळूहळू का होईना ती आपण राबविली पाहिजे. शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसापासून अजून जास्ती नफा देणारे कोणते पीक आहे तू आम्हाला सांगा. तुम्ही वाढूनच राहिले कापूस आणि सोयाबीन, लोकांना लागत खर्च जास्ती लागते, बाजारभाव मिळत नाही. आज फुलशेती करणार आहे, आज भाजीपाला करणार आहे. आता 14-14 लाखांची कोबी माझ्या भटविड्या गावातून एका शेतकऱ्याने, आजच आम्ही ऐकून राहिलो, त्यानं 14 लाखाचे टरबूज काढले, 12-12 15-15 किलोचे, पाण्यावर नाही, ड्रीप इरिगेशन. कुठं आहे तुमच्या याच्यामध्ये तांत्रिक सल्ला?
म्हणून तुम्ही जर करणार काम नसाल, तुमच्या मागण्या मान्य नका करून उद्या दोन मुख्यमंत्र्यांना सांगतो ना, आयुष्यभर कृषी सहाय्यकाले संपावर राहू दे, नवीन कृषी सहाय्यक आम्ही ठेवू, नवीन कृषी सहाय्यक आम्ही ठेवू. तुम्ही कृषी सहाय्यक तसेच संपावर बसले राहा, आम्हाला फरक नाही पडत. तुम्ही काही डॉक्टर मागा, आमच्या शेतकऱ्याला काय करायचं समजतं, बरोबर आहे का नाही? तुम्ही हे सगळं जर करणार असाल तर तुम्ही कृषी सहाय्यकाच्या सातव्या आयोगाच्या पगारासाठी पात्र आहे समजा. पण जर काहीच करणार नसाल, फक्त 5 पगार घेणार असाल, तर आम्हाला तुमच्या कृषी विभागाची गरज नाही, कृषी सहाय्यकांची गरज नाही. एवढे आम्ही जास्त चांगले आहोत. आम्ही आमच्या परीने यूट्यूबवर जाऊन नवीन पीक पद्धती शिकून घेऊ. तुम्हाला पगार असेल आता मिळून राहिला का, असा प्रश्न आज शेतकऱ्याच्या मनामध्ये नक्कीच आहे. याच्यामध्ये बदल हा आपल्याला घडवून आणण्याचा आहे. आमच्या कळमेश्वरच्या पंचायत समितीने एक नंबर राज्यामध्ये पटकवलं, त्या पद्धतीने कळमेश्वरच्या सावनेरच्या कृषी विभाग एक नंबरवर का नाही? म्हणून पुढच्या वर्षीच्या या स्पर्धेमध्ये माझ्या या दोन तालुक्यापैकी एक तरी तालुका आला पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करा. नाहीतर कृषी अधिकारी म्हणजे तुमचा CR करण्यासाठी मी सन्मान्य मुख्यमंत्र्याची गरज पडली तरी थांबणार नाही. अशा या परिस्थितीमध्ये संत्रा असेल, मोसंबी असेल, केळी असेल, आपल्या इथे फुल शेती असेल, भाजीपाला असेल, या सर्व योजनेमध्ये मॅग्नेटचा योजनेचा फायदा, FPO योजनेचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना कधी कळणार? एक ड्रोन दिला जुमड्यामध्ये खूप झालं का? एका ड्रोननं काय होणार आहे तालुक्यात? पूर्णच्या पूर्ण ड्रोन, पूर्णच्या पूर्ण मॅग्नेट आणि FPOचे सर योजना या पुण्याच्या, अहमदनगरच्या जिल्ह्याच्या विविध सगळ्या तालुक्यांमध्ये चालतात. कंपेअर करा तुम्ही, आपल्या इथे किती योजना येते, त्याच्याकडे किती योजना येते, त्याचे कृषी त्यांच्या, तुम्ही इथचे इथंच राहून गेले. आपल्याला कुठेतरी प्रयत्न करून ह्या सर्व जास्तीच्या योजना आपल्याकडे पणन विभागाच्या माध्यमातून असेल, कोणाच्या माध्यमातून असेल, हे आणण्याच्या दृष्टीने तुम्ही आम्हाला एक वेगळा हे कार्य आम्हाला द्या. आम्ही आणू. चांगले तुम्ही FPO शोधा, चांगले तरुण पुरुष शोधा, चांगल्या महिला बचत गटांना ड्रोन द्या. त्यासाठी जास्तीची योजना मंजूर करण्याचा एक आराखडा तुम्ही जर मला दिला तर कोणताच कृषी मंत्री आशिष देशमुखले नाही म्हणत नाही. त्याला माहिती आहे दुसऱ्या दिवशी तो मंत्र्याची गळ करणार. तुम्ही आम्हाला द्या. तुम्ही शेतकऱ्यांकडून काय गरज आहे ते समजून घ्या. आम्ही मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यातले आहोत, त्यासाठी प्राधान्य आपल्या जिल्ह्याला मिळणार आहे. त्याचा फायदा घेऊन देण्यासाठी येणारे आपले 2-5 वर्ष जे आहेत त्याचा आपण नक्की फायदा करून घ्या.